मित्रांनो, मन धागा धागा जोडते नव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अमू आजी आता सार्थकला म्हणते, मला तुझ्या घरी यायचंय, तुझे घरचे कसे आहेत ते पाहायचंय. ती आनंदीला टेन्शन येतं. ती म्हणते, अगं आत्या तू अशी काय करतेस, तुला यांचं घर का पाहायचंय आणि घरी का जायचंय? यांनी तुझ्यासाठी रात्रभर जागून अगदी न झोपता गोधडी शिवली ना, तुला लागते तशी. त्यावरती आता आजी म्हणते की मला त्या गोधडीचं काही नाही, मला जायचं म्हणजे जायचंच. त्या घरातील माणसं कशी आहेत, तू तेथे कशी राहते ते पाहायचंय आणि जर ही इच्छा त्याने माझी पूर्ण केली तरच मग मी त्याला 5 रुपये देणार. त्यावरती आता अण्णा म्हणतात, अगं आत्या ही कसली अट आहे, तुला कळतं का ते जावई आहेत, त्यांची काय अशी परीक्षा घेत बसलीस तू. त्यावरती आता आत्या म्हणते, म्हणूनच मला पाहायचंय. अरे हा जर खरा आनंदीवर प्रेम करत असेल ना तर मला हा घर दाखवायलाच घेऊन जाईन. त्यावरती आनंदी आता आजीला म्हणते, अगं तू असा हट्ट करू नकोस ना, का जायचंय त्यांच्या घरी तुला? या आजी म्हणते, तू गप्प बसतेस का, पुढे बोलू नकोस. त्यावरती आता अण्णा म्हणतात, अगं आत्या तू का हट्ट करतीयस, मला कळत नाही, लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं ते तर तुला माहीतच असेल. त्यावरती तू गप रे, तू सगळं काही परस्पर करून टाकलं आणि मग मला आता का बोलतोय? आत्या म्हणते, आता हा जसा वागतोय त्यावरून ते घर तोलामोलाचं आहे की नाही हे पण मला पाहायला हवं. त्यावरती आता सार्थक म्हणतो, मला तुमचं म्हणणं पटलंय, मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जायला तयार आहे, फक्त आज थोडं महत्त्वाचं काम आहे तेवढं करून येतो, मग आपण जाऊयात माझं घर पाहायला, असं आत्याला म्हणतो. आत्या म्हणते, बरं ठीक आहे, तोपर्यंत मी आवरून ठेवते. दुसरीकडे शलाका आणि केदार हे दोघेही घाबरलेले असतात, कारण केदारने आता जोरातच कविताला ती कुंडी फेकून मारलेली असते, त्यामुळे ती बेशुद्ध झालेली असते. त्यावरती आता शलाका म्हणते, अरे तू तिला मारून टाकशील का आता, आता काय करायचं पुढे आपण? केदार आता पूर्णपणे घाबरलेला असतो, तो म्हणतो काय करावं ना मला सुचत नाहीये. त्यावरती शलाका म्हणते, काहीतरी आयडिया सुचव ना मग, अरे असा बसू नको नुसता, जर कोणी आलं तर प्रॉब्लेम होईल. त्यावरती आता केदार म्हणतो, चल आपण हिला अगोदर उचलूयात, तेव्हा ही जिवंत आहे ना नक्की, नाहीतर मला तुरुंगवासच दिसतोय बघ पुढे. तेव्हा शलाका म्हणते, काही पण बोलू नकोस, असं म्हणून आता तिच्या नाड्या ती चेक करते, ती श्वास घेतीये का हे चेक करते. तेव्हा आता ही जिवंत आहे नशीबबाई, असं आता शलाका म्हणते. आता कविताला घेऊन दोघेही बाहेर जाऊ लागतात. दुसरीकडे आनंदी सार्थकला म्हणते, हो तुम्ही असं का करताय, का आजीला घरी घेऊन जाताय, माहिती आहे ना घरी किती प्रॉब्लेम सुरू आहेत. त्यावरती सार्थक म्हणतो, हे पहा माझं तुमच्यावर प्रेम आहे हे सिद्ध करायचं असेल तर मला आजीला घरी घेऊन जावंच लागेल आणि आजीला जर घरी घेऊन नाही गेलो ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्हाला समजतंय का हो, मी तुमच्या प्रेमात आखंड बुडालेलो आहे आणि मला तुमच्या आजीला घरी घेऊन जावंच लागेल, काहीही होणार नाही, मी सर्व काही हँडल करतो, तुम्ही काळजी करू नका फक्त, असं म्हणून तो आनंदीला शांत राहायला सांगतो. दुसरीकडे आता आमो आजी आणि त्याचबरोबर मनोज हे दोघेही निमित्त करून मुद्दामच बाजारात आलेले असतात. तेव्हा मनोज म्हणतो, मी तर तुला बाजारात घेऊन आलोय आजी, पण आपलं महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला बोलायचंय. मी कसा डाव टाकला तुला तर माहीतच असेल.
आता सार्थकच्या घरी जा म्हणजे कळेल तुला ते घरचे सर्वजण कसे आहेत ते. त्यावरती आता सार्थकची अजून काय काय बाहेर भानगडी सुरू आहेत ना तुला नंतर सांगते. त्यावरती आता काय भानगडी सुरू आहेत असं मनोज विचारतो. तेव्हा आजी म्हणते तुला सांगितलं ना नंतर सांगते. तर मनोज म्हणतो तू इथेच थांब, मग आता आलोय बाहेर तर थोडी भाजी घेतो. तेव्हा ठीक आहे असं आता आजी म्हणते. आता तेवढ्यातच समोरून रेश्माची गाडी येते. रेश्मा मोठ्या तोऱ्यातच गाडीतून खाली उतरते आणि पुढे चाललेली असते. तेव्हा अमू आजी आता तिला पकडते आणि म्हणते काय गं, काय काय भानगडी करतेस, केरसुनी वगैरे असं खूप काही तिला बोलते आणि म्हणते सटवे माझ्या मुलाच्या पाठीमागे लागते का, माझ्या आनंदीच्या आयुष्याची तू राखरांगोळी करायला निघालीस का, असं म्हणून ती आता रेश्माच्या चांगल्याच झिपऱ्या ओढते. तेव्हा आता रेश्मा म्हणत असते की तुम्ही कोण आहात, त्या स्टुपिड वगैरे ती आजीला बोलते. त्यावरती आजी म्हणते तुझी हिंमत असेल ना तर मालवणीमध्ये बोलून दाखव. आता रेश्माला मालवणी भाषाच काही समजत नसते, त्यामुळे ती आपली गप्प बसते आणि आजीला इंग्लिशमध्येच बोलू लागते. तेव्हा आता आजी म्हणते तुझ्याकडे मी पाहतेच असं म्हणून आता ती रेश्माला ढकलून देते. रेश्मा आता पुढे जाते. ती खूप जोराजोरात ओरडत असते. तेवढ्यातच मनोज तेथे येतो आणि ह्या रेश्मा मॅडम इथे काय करत होत्या, तू काही केलं का त्यांना असं विचारतो. त्यावरती आता ह्या रेश्मा मॅडम म्हणजे नक्की कोण आहेत, तेव्हा ह्या मोठ्या डिझायनर आहेत, सार्थक सरांच्या ऑफिसमध्ये काम करतात. तेव्हा आजीच्या लक्षात आता येतं की ती सार्थक बरोबर काम करतीये. दुसरीकडे केदार आणि त्याचबरोबर शलाका हे दोघेही कविताला एका गोडाऊनच्या ठिकाणी घेऊन आलेले असतात. कविताला आता तेथे बांधून ठेवलेलं असतं. तिचे हातपाय देखील खुर्चीवर आता तो बांधून ठेवतो. त्यामुळे आता शलाका त्याच्यावर खूप ओरडते, अरे ती जर शुद्धीवर आली तर मग काय, तेव्हा माझा माणूस इथे लक्ष ठेवून आहे, तू काळजी करू नको असं केदार आता म्हणतो. शलाकाला आता वेगळ्याच गोष्टीची भीती वाटत असते. केदार म्हणतो फक्त गप्प बसायचं शलाका, तू तुझी कॉफी ना मला खूप महागात पडली आहे. त्यानंतर आता कविताचं तोंड देखील ओढणीने केदार बांधून घेतो आणि त्याच्या माणसाला सांगतो की लक्ष ठेव असं म्हणून ते दोघेही तेथून जातात. दुसरीकडे सार्थक आणि रेश्मा आता एकमेकांना भेटलेले असतात. तेव्हा सार्थक आता आनंदीबद्दल त्याचबरोबर त्याच्या आजीबद्दल देखील बोलत असतो. हा रेश्मा मनातल्या मनात विचार करू लागते की आजी म्हणजे ती आगाऊ आजी तर नाही ना जी मार्केटमध्ये मला भेटली होती, काय काय तिने केलं होतं, तेव्हा आता हिची चांगलीच वाट लावायला पाहिजे असं ती मनातल्या मनात म्हणते. त्यावरती सार्थक म्हणतो आजीला मला घरी घेऊन जायचं आहे ना, तिला घर दाखवायला, आमचं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं तुला तर माहिती आहे. आता रेश्मा म्हणते अरे घरी सांगून तर ठेव की तू आजीला घेऊन जाणार आहे म्हणून. तेव्हा सार्थक ठीक आहे असं म्हणतो आणि अक्कूला कॉल करून सांगतो की अक्कू बाळा, अगं तू कशी आहेस, मी आज घरी येणार आहे. तेव्हा अक्षू म्हणते झालं का तुझं तिकडचं काम, तू आणि वहिनी घरी येणार आहात का? सार्थक म्हणतो तसं नाही गं, थोडा वेळ येणार आहे, आनंदीची आजी आहे ना कोकणातून आलेली, तिला घेऊन यायचंय, तिला घर दाखवायचंय. तेव्हा ठीक आहे असं अक्षू म्हणते. तेव्हा तो विचारतो घरातील वातावरण कसं आहे, तेव्हा ती म्हणते तू काळजी करू नको, त्याची आदर्श दादा आहे, मी आहे. सार्थक आता ठीक आहे असं म्हणतो, फोन ठेवतो आणि मग तेथून जातो.
रेश्मा आता लगेच वृंदाला फोन करते आणि म्हणते तुमच्याकडे महत्त्वाचं काम आहे. त्यावरती वृंदा म्हणते कामाशिवाय तू कुठे कॉल करते? वृंदा आता म्हणते नक्की काय काम आहे बोल पटकन. रेश्मा म्हणते हे पहा, सार्थक आनंदीच्या आजीला घेऊन तिकडे घर दाखवायला येणार आहे आणि पाहुणचारासाठी सुद्धा, त्यामुळे काय कॉम्प्लिकेशन आता क्रिएट करायचे असेल ते तुम्ही करा. वृंदा म्हणते आता येऊ देत त्या आजीला, मी पाहतेच काय करायचं ते. रेश्माला देखील आनंद झालेला असतो, कारण आता आजीची वाट लागणार हे रेश्माला समजतं. दुसरीकडे सार्थक घरी आलेला असतो. तेवढ्यातच सुद्धा दार उघडते. सार्थकला पाहून तिला खूप आनंद होतो, डोळ्यात पाणी येतं. ती विचारते सार्थक तू कसा आहेस बाळा? तेव्हा मी ठीक आहे आई, तू कशी आहेस असं तो विचारतो. सुधा आता त्याच्याकडे पाहतच राहते. तेवढ्यातच आमोआजी आता गाडीतून खाली उतरते आणि सार्थक समोर येऊन उभी राहते. तेव्हा ह्या कोण आहेत असं सुद्धा विचारते. तेव्हा आम्हाला घरात तर येऊ दे, मग तुला सांगतो असं म्हणून सार्थक आता आजीला घेऊन घरात येतो. आजी आता टकामका घराकडे पाहतच राहते. सार्थक घरातील सर्वांना आवाज देतो. घरातील सर्वजण आता तेथे येतात. वृंदा रागातच आजीकडे पहिल्यांदा पाहू लागते. आजीच्या लक्षात येतं की ही वृंदा आगाऊ आहे. सार्थक म्हणतो ही आनंदीची आजी, त्यांना आपलं घर पाहायचं होतं ना म्हणून मी आले. तेव्हा वृंदा म्हणते मग पाहून झालं असेल त्यांचं घर आता. आजी रागातच म्हणते की हो घर तर मोठं आहे, परंतु लक्षण खोटं आहे की काय ते पण पाहतीये. वृंदा म्हणते म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला नक्की? आता वृंदा लगेच वाद घालू लागते. सार्थक म्हणतो की अहो आजी तुम्ही बसा तरी खाली व्यवस्थित, चहा पाण्याचं काय, चहा घेणार ना तुम्ही? त्यावरती आजी म्हणते नाही, मी घरून चहा आणला आहे, रिकामा कप आणि बशी द्या. तेव्हा आता ठीक आहे असं सार्थक म्हणतो. अक्षू पटकन कपबशी घेऊन येते. आजी बसते म्हणूनच वृंदा विचारते मुलीच्या घरी असं बसलेलं चालतं ना? तेव्हा रागातच आता आजी तिच्याकडे पाहू लागते. सार्थक आता त्या दोघींनाही शांत करण्याचा खूप प्रयत्न करत असतो. सार्थक हा आजीला चहा देतो. आजी आता चहावर जोरात फुंकर मारते, त्यामुळे वृंदाच्या साडीवरच तो चहा सांडतो. इकडे केदार म्हणतो आजी तर खूपच ॲडव्हान्स दिसतीये. तर आजी आता चहा पिऊ लागते. वृंदा रागातच तिच्याकडे पाहते. तेवढ्यातच तेथे अरविंद येतात आणि विचारतात कोण आले आपल्या घरी? सार्थक म्हणतो बाबा तुम्ही ठीक आहात ना? आपली आनंदी आहे ना, म्हणजे माझी बायको, तुमची सून. आजी घरी आली आहे. तेव्हा अरविंद म्हणतो सार्थक अरे तू कोण, माझा मुलगा का? आनंदी चेहऱ्याची म्हणजे माझी सून ना. तेव्हा आता आत्या त्याच्याकडे पाहतच राहते. मग उठते आणि विचारते यांना काय झाले, नातीगोतीसुद्धा विसरतात का? सुधा म्हणते हो विसरतात काही वेळापुरती. त्यावरती आता हा सार्थकसुद्धा तसाच आहे, आनंदीला आनंदी आनंदी करतो, नंतर तिला विसरून जातो. त्यावेळी अरविंद म्हणतो सार्थक मला तुला काहीतरी सांगायचंय असं म्हणून तो सारखा केदारकडे पाहतो. तेव्हा केदार आता खूपच घाबरतो. मित्रांनो पुढील भागामध्ये आता आत्या आणि त्याचबरोबर वृंदामध्ये जरा वादच होतात. तेव्हा आत्या म्हणते मोठं घर असलं तरी ही नुसता पोकळ वास आहे, घरातील माणसांना अजिबात शिस्त नाही आहे, कसं बोलायचं आणि कसं नाही. तेव्हा आता वृंदा म्हणते अगोदर यांनी इथून निघायचं. तेवढ्यातच अरविंद आत्याला थांबवतो आणि म्हणतो सुधा अगं यांना हळदी कुंकू लाव अगोदर. सुद्धा हळदी कुंकू लावते. तर आता आत्या म्हणते यांच्यामध्ये नुसती अहंकाराची भाषा आहे. तेव्हा वृंदाला ती चांगलाच टोमणा मारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.